कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी आज मतदान पार पडलेलं आहे आणि आज एकूण किती टक्के मतदान झालं याबाबतची उत्सुकता नागरिकांना लागलेली आहे. त्याचबरोबर उद्या 21 डिसेंबर रोजी या मतदानाची मतमोजणी होणार आहे. कोपरगाव शहरातील सेवानिकेतन स्कूलच्या हॉलमध्ये या ठिकाणी सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि याची जय्यत तयारी या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. एकूण 10 टेबल लावण्यात आलेले आहे, 8 फेऱ्या होणार आहे, सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे EVM आहे ते EVM देखील स्ट्रॉंग रूममध्ये आता ठेवण्यात आलेले आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला देण्यात आलेला आहे. आपण एकूणच जाणून घेऊया की आज प्रशासनाच्या वतीने कसा प्रशासनाचा हा दिवस जे आहे कसा राहिलेला आहे. आपल्यासोबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत आहे, आपण चर्चा करूयात. सरजी, काय सांगाल, आज प्रशासनासाठी आजचा दिवस कसा राहिला, एकूण किती टक्के मतदान झालेलं आहे, काय सांगाल?
आज दिनांक 20 डिसेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगानं ठरवून दिलेल्या वेळेप्रमाणे आणि दिनांकाच्या दिवशी सकाळी 7:30 वाजता सर्व 69 मतदान केंद्रावर मॉकपोल झाल्यानंतर 7:30 वाजता मतदानाची प्रक्रिया अगदी सुरळीतपणे विहित वेळेमध्ये सुरू झालेली आहे. सर्व दिवसभर सर्व मतदान केंद्रावर अतिशय शांततेमध्ये मतदान पार पडलेलं आहे. काही ठिकाणी मतदाराच्या रांगा होत्या, परंतु वेळेत जवळपास सर्व मतदान केंद्रावर मतदान पार पडलं. सर्व मतदान केंद्रावरच्या EVMचं जे संचलन आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे सर्व केंद्राध्यक्षांना हाताळलेलं आहे. कुठेही आम्हाला इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन CU किंवा BU बदलण्याची गरज पडलेली नाही. त्याचबरोबर सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत काही अपवादात्मक मतदान केंद्र सोडले तर सर्व ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि 5:30 वाजता काही तुरळक मतदान केंद्रावर ज्या रांगा होत्या त्या ठिकाणचं मतदान देखील आपण पूर्ण करून घेतलेलं आहे. मतदानाच्या अंती एकूण 68.16% मतदान झालेलं आहे. यामध्ये 21,274 स्त्रियांचं मतदान, 21,972 पुरुषांचं मतदान आणि इतर एक असं टोटल 43,247 मतदारांनी आपला मतदानाचा अमूल्य असा हक्क बजावलेला आहे. सर्व उमेदवारांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी, त्याचबरोबर विविध पक्षाचे पदाधिकारी तसेच मीडिया प्रतिनिधींनी सर्वांनी अतिशय चांगलं सहकार्य दिवसभर या ठिकाणी केलेलं आहे. उद्या सकाळी 10 वाजता सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल कोपरगाव येथे मतमोजणीची प्रक्रिया देखील पार पाडणार आहे. विहित वेळेवर म्हणजे सकाळी 10 वाजता शार्प मतमोजणीला सुरुवात होईल.
मतमोजणीसाठी येताना सर्व उमेदवार, त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी यांना आमची सूचना राहील की विदाऊट I card किंवा मतदान कक्षामध्ये, मतमोजणी कक्षामध्ये प्रवेशिका असल्याशिवाय कोणालाही एंट्री मिळणार नाही. त्यामुळे ज्यांना प्रवेश पासेस आहेत अशांनाच फक्त मतदान मोजणीच्या कक्षामध्ये प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे येताना सर्वांनी न चुकता आपापले पासेस घेऊन यायचेत आणि मतदान मोजणीच्या प्रक्रियेला येताना कोणतेही mobiles, pagers, calculators, digital watches, cameras किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणि गॅजेट्स हे अलाउड असणार नाहीत. त्यामुळं हे सर्व गॅजेट्स आपण आपल्या घरीच किंवा आपल्या गाडीमध्ये सोडून यावं. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे ते फ्रिस्किंग करून मेटल डिटेक्टरच्या फ्रेममधून सगळ्यांना घेऊन चौकशी करूनच सगळ्यांना मध्ये सोडणार आहे. मतदान मोजणीची प्रक्रिया ही जवळपास 8 राऊंडमध्ये पूर्ण होणार आहे. प्रत्येक राऊंडमध्ये 2 वार्डांचं मतदान पूर्ण मोजलं जाणार आहे आणि नगराध्यक्षांचं मतदान जे आहे ते पहिल्या राऊंडपासून आठव्या राऊंडपर्यंत प्रत्येक राऊंडला मोजलं जाणार आहे. या ठिकाणी सर्वांना आणखी एक माझी विनंती राहील आणि आवाहन राहील प्रशासनातर्फे की या कॅम्पसमध्ये आणि इथून 200 मीटरच्या अंतरामध्ये कुठेही फटाके, वाजंत्री असे वाजवता येणार नाही किंवा कोणताही घोषणाबाजी किंवा DJ वाजवणं किंवा मोठ्यानं घोषणा देणं असे प्रकार याला बंदी असणार आहे. जमावबंदी ऑलरेडी लागू आहे. त्यामुळं सर्वांनी या बाबींची देखील दक्षता घ्यावी अशी प्रशासनाकडनं विनंती आहे.
सर, विशेषतः आपण पाहिलं तर EVMच्या बाबतीत जे मुद्दा उपस्थित केला जातो, EVMच्या सुरक्षेच्या बाबतीत काय सांगाल? कशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे?
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतदान प्रक्रिया संपल्यानंतर आपण सुरक्षा कक्षामध्ये अतिशय सुरक्षित पद्धतीनं ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी सर्व CCTV कॅमेरे लावलेले आहेत. पोलीस बंदोबस्त 2 काड्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि 24/7 त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तासह अधिकारी देखील राऊंड घेऊन तपासणी करणार आहे.
मतमोजणीची प्रक्रिया किती वाजता एकूण सुरू होईल आणि अपेक्षित निकाल कधीपर्यंत येईल, काय सांगाल?
साधारणतः मतदान मोजणीची प्रक्रिया ही शार्प वेळेवरच चालू होईल. सकाळी 10 वाजता मतमोजणी चालू होईल आणि संपण्याचे 8 राऊंड साधारणतः 2च्या आसपास संपतील असा आमचा अंदाज आहे.
धन्यवाद. हे होते सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत यांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे त्याची देखील आपण या ठिकाणी माहिती घेऊया. कशा पद्धतीचं या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जे आहे ते तैनात करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की सेवानिकेतन स्कूलचा हा जे हॉल आहे त्या ठिकाणी मतमोजणी पार पाडणार आहे आणि त्याच्या शेजारी स्ट्रॉंग रूम जे आहे त्याच्या बाहेर जे आहे ते पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणि जवळपास आपण पाहिलं तर 100 22 जे आहे तर सदस्यपदासाठी उमेदवार होते, 5 नगराध्यक्षपदासाठी उमेदवार होते. एकूण 127 उमेदवारांचं भवितव्य या मतदान यंत्रामध्ये अर्थातच EVM मशीनमध्ये बंद झालेलं आहे आणि उद्या 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. खऱ्या अर्थाने बघितलं तर काटेकी टक्कर कोपरगावमध्ये पाहायला मिळते आहे. त्यामुळे कोपरगावचा कारभारी कोण हे उद्या ठरणार आहे. त्यामुळे याचीच उत्सुकता आता सर्वांना लागलेली आहे. कॅमेरा पर्सन इरफानसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.